नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ दिवंगत अभिनेते आनंद अभ्यंकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. आनंद अभ्यंकर यांचा जन्म दोन जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी झाला. त्यांचं शालेय शिक्षण नागपूरच्या सरस्वती हायस्कूलमध्ये झालं. शाळा महाविद्यालयात असताना गणेशोत्सवामध्ये नाटक बसवून त्या माध्यमातून अभ्यंकर यांनी छोट्या छोट्या नाटकांमधून मराठी रंगभूमीवर प्रवेश केला. महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुण्यात आले. त्यांची रंगभूमीच्या क्षेत्रातील खरी कारकीर्द पुण्याला सुरू झाली. गरवारे महाविद्यालयात त्यांनी वाणिज्य शाखेत पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी व्यवस्थापनशास्त्राचे शिक्षण घेतले. बजाज ऑटोमध्ये काही काळ त्यांनी काम केल्यानंतर मुंबईत आल्यावर उमेदवारीच्या काळात मोहन जोशी यांच्या साथीने कामासाठी संघर्ष केला. शिक्षण आणि नोकरीच्या काळात त्यांनी काही नाट्यसंस्थांसाठी काम करण्यास सुरुवात केली. कुरियात सदा टिंगलम या नाटकाद्वारे त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं. त्यानंतर भक्ती बर्वे यांच्याबरोबर आई रिटायर होते, आनंद म्हसवेकर लिखित दिग्दर्शित चॉईस is yours अशा नाटकांमध्ये त्यांनी उल्लेखनीय भूमिका साकारल्या. वादळवाट, Asambhav, तारक मेहता का उलटा चष्मा, फुबाई फू, Mala Sasu Havi, शुभं करोती या गोजीरवाण्या घरात आणि सह्याद्री वाहिनीवरील गोंदवलेकर महाराजांच्या मालिकेच्या माध्यमातून अभ्यंकर घराघरात पोहोचले. तर वास्तव, जिस देश में गंगा रहता है, अकलेचे कांदे, तेरा मेरा साथ है, मातीच्या चुली, Checkmate, कुंकू लावते माहेरचं, ही पोरगी कोणाची, आनंदाचे झाड, आयडियाची कल्पना, जन्म, Balgandharva, स्पंदन अशा चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. तेवीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी आनंद अभ्यंकर आणि अक्षय पेंडसे यांचं मुंबई पुणे महामार्गावर अपघाती निधन झालं. अभ्यंकर यांच्या मारुती वॅगनआर गाडीला भरधाव टेम्पोने धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली होती. या अपघातामध्ये अभिनेते अक्षय पेंडसे आणि त्यांचा दोन वर्षाचा मुलगा प्रत्युष याचाही मृत्यू झाला होता. ते एका कार्यक्रमाचं चित्रीकरण संपवून पुण्याहून मुंबईकडे येत होते. आनंद अभ्यंकर, अक्षय पेंडसे यांची पत्नी दीप्ती आणि मुलगा गंभीर झाल्याने त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना अभ्यंकर आणि पेंडसेंच्या मुलाचा मृत्यू झाला. पेंडसे यांची पत्नी दीप्ती तसेच अभ्यंकर यांचा मोटारचालक किरकोळ जखमी झाले. आनंद अभ्यंकर हे मोठ्या आणि छोट्या पडद्यावरील अत्यंत लोकप्रिय कलाकार होते. या दुर्घटनेमुळे मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील आणखी दोन महत्त्वाचे कलाकार काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या निधनाला बारा वर्षे झाली तरी त्यांची लोकप्रियता मात्र अजूनही कायम आहे. अनेक दर्जेदार मालिका, सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारून त्यांनी लोकप्रियता मिळवली होती. विशेष म्हणजे यशाच्या शिखरावर असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि मराठी सिनेविश्वावर शोककळा पसरली. आजही त्यांचा तो अपघात आठवला की अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. आनंद अभ्यंकर यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वास्तव या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांच्या अनेक मालिका गाजल्या.
आनंद अभ्यंकर यांची मुलगी सानिका अभ्यंकर कुलकर्णी. तिचं लग्न झालं असून तिला देखील मुलगी आहे. सानिकानं तिच्या पोस्टमध्ये लिहिलं होतं, बाबा तुमच्याशिवाय बारा वर्षे गेली, अजूनही खरं वाटत नाही. तुम्ही आजही आमच्याबरोबर आहात. आमच्या मनात, आमच्या हृदयात, आमच्या बोलण्यात, आमच्या मौनात, आमच्या हसण्यात आणि आमच्या अश्रूंमध्येही तुम्ही आजही सतत आम्हाला प्रेरणा देता. तुमच्याशिवाय आमचं आयुष्य जे घडलं त्याचा तुम्हाला नक्कीच अभिमान वाटेल. सानिकानं तिच्या पोस्टमध्ये पुढे लिहिलं, परंतु आज मला एका गोष्टीची खंत आहे. तुम्ही किती चांगले आजोबा असता हे आम्ही पाहू शकलो नाही. आम्हाला प्रत्येक दिवशी तुमची आठवण प्रकर्षानं येते. तुमचा वारसा आजही चिरंतन आहे. जोपर्यंत आपण परत भेटत नाही तोपर्यंत खूप सारं प्रेम. सानिकानं शेअर केलेली पोस्ट वाचून प्रत्येकजण भावूक झाला. तिच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी कमेंट केल्या. आनंद अभ्यंकर यांच्या चाहत्यांनी त्यावर कमेंट केल्या. आनंद अभ्यंकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.